हॅलो, नमस्कार माऊली.
बोला गुरु म्हणून नमस्कार.
अं, काय नाही, आज सात तारीख आहे, विसर्जनाचे वगैरे कार्यक्रम आटोपले.
हं.
आपण धुळे येथे अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जाणार होता, अशी आपण काल माहिती दिली होती. आपण निघालात की नाही?
अं, मी सध्या निघालेला आहे.
अच्छा.
म्हणजे आता सोलापूरच्या अलीकडे आहे अजून.
हं, हं.
मला वाटतंय विजापूर मार्गे आलो मी,
हं, हं.
त्यामुळे जरा उशीर झाला मला यायला. एक कार्यक्रम होता तो अकराचा कार्यक्रम, बाराचा कार्यक्रम संपला.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर सोलापूर मार्गे मी धाराशिव आणि धाराशिव मार्गे बीड आणि नंतर मग संभाजीनगर, कन्नड जरा मुक्काम झाला, कारण रात्रभर जागे झाले, झोप नाही आहे धुळ्याला.
हं. हो हो हो.
तर वाटत कुठं जवळपास, कारण रनिंग आता मी सकाळपासून करायला आहे.
हां हां.
तर आता वाटत कुठं हे मिळते का बघून मुक्काम करून, किंवा रात्रीचा प्रवास होते का बघून कसा तर त्यावर नियोजन करतो.
बाबा, आपण धुळ्याच्या दिशेने जात असताना काल आपण प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन केलं होतं की अभिलाल दादाच्या पाठिंब्यास सगळ्यांनी.
या तुम्ही, या पुन्हा सर्वांनी या, या.
आता अशा काही प्रशिक्षणार्थ्यांचा फोन वगैरे आला का की जे तुमच्या
काय नाही, ते फक्त गप्पाच होतात फोनवरतीच, बाकी काय नाही.
हां.
येतो आम्ही, येतो येतो, मग सगळं गप्पाच होतात नुसता आणि वरती चर्चा होते फक्त.
हं, हं. हा का?
जायला पाहिजे, एक नेतृत्व आहे, बाकीचं असं आहे तसं आहे, सगळं चालतं त्या ग्रुपवरती.
हं, हं.
मी ग्रुप बघत नाही सध्या घडला, असं फक्त जाणे एवढं डोक्यात आहे.
हं, हं.
पण मला वाटत नाही की आता मी एवढं जीव तोडून, एवढं मीडिया दंगा करून, एवढी मुलं जमली होती सांगलीमध्ये चार पाचशे, ते महिनाभर फिरून छत्तीस जिल्हे दौरा करून,
हं, हं. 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 हं.
किती जिल्हे?
छत्तीस जिल्हे फिरून.
हां, छत्तीस जिल्हे फिरून दौरा करून चार पाचशे लोक जर आले असते तर
हं, हं.
आता तिथं ज्या गावामध्ये आहे त्या गावामध्ये धुळ्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलं येतील असं अपेक्षा नाही, पण ठीक आहे, सगळ्यांना आपण हात जोडून विनंती केली, या बाबांनो, ते बिचारे प्रशिक्षणार्थी आपले बसलेले आहेत, स्वतःसाठी नाही तर त्या प्रशिक्षणासाठी तर या.
हं, हं. हं.
तर मला कसं आहे, मंगळवार बुधवारची माझी तारीख आहे ना मुंबईची,
हं.
त्यामुळे मी आता उद्या पूर्ण दिवस तिथेच असणार आहे.
हा हा, एकनाथ शिंदेच्या ऑफिशियल बैठकच्या संदर्भात सुद्धा आपण बोललेले आहात.
संदर्भात माझं पुढंच नियोजन चाललंय, त्यामुळे लगेच जर समजा दादा इथं बसले असतील तर मग हे हा मुद्दा घेऊन पण तिथं बघा, मी आमचा एक प्रशिक्षणार्थी एवढं दिवस झालं बसता, तर प्रशासक म्हणून त्या ठिकाणी कोण दखल घेत नाही, अधिक कोण दखल त्या ठिकाणी घेत नाही, असे त्या ठिकाणी बोलण्यासाठी आपण मुंबईला जाणार आहोत, तर काही विषय नाही.
हं, हं. हं, हं.
अच्छा, म्हणजे अभिलाल दादाच्या उपोषणाची आपण जी काही हे आहे माहिती आहे, हे मुंबईच्या जे अधिकारी वर्ग आहे किंवा मंत्रालय दरबारी सुद्धा तो पण मुद्दा मांडणार आहात.
हो, कारण त्याचा अधिकारी येतात वगैरे, पण ते एवढं बाकीच्या गोष्टी जेवढं अपडेट पाहिजे ते होत नाही. त्याचा त्याचा आपला प्रयत्न असणार आहे, कारण पुढे तारीख मला उपलब्ध आहे ना, मग सगळे एका ठिकाणी बाकी गोष्टी मग प्रॉब्लेम बसणार सगळं असं आहे.
हं. हं, हं. बरोबर बरोबर.
मग खूप टेन्शन काम होतं, त्यामुळं प्रयत्न आहे. आणि दादांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं की एवढं दिवस एनर्जी फार मोठं काम आहे.
हा ना, प्रशिक्षणार्थ्यांसाठी एवढी तळमळ दाखवत आहेत दादा, तेव्हा प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा त्यांचा पाठिंबा द्यायला पाहिजे.
हा
तुम्ही सुद्धा आवाहन केलेलं आहे, इतर नेतृत्वांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे, पण प्रशिक्षणार्थी झोपलेला आहे, कधी जागा होईल काय माहिती.
मोठं काम. बाकीचे पाच नेतृत्व सगळ्यांनी नेतृत्वाने तिथं यायलाच पाहिजे. आता मी तर नेतृत्वातून बाहेर येणार त्यामुळे काय विषय नाही, पण सगळ्या नेतृत्वाने पाठिंबा देण्यासाठी म्हणा किंवा सहभाग नोंदवण्यासाठी तिथं पुढचं त्यांची व्यथा मांडण्यासाठी सगळ्यांनीच उपस्थित राहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सगळ्यांनी
महाराज, जवळपास किती किलोमीटरचा प्रवास आहे हा आपण आपल्या मठापासून तर धुळेपर्यंत?
किलोमीटर सातशे किलोमीटर
सातशे किलोमीटर.
सातशे सेवन सात.
बापरे बाप, सातशे किलोमीटर.
हां,
ठीक आहे ना, आज रात्री उशिरापर्यंत पोहोचल्यापेक्षा कुठेतरी थांबून जावं आणि.
अजून वाटतच आहे ना, मी अजून इथून साडेचारशे किलोमीटर अजून पुढे जायचं आहे.
अच्छा.
म्हणजे साडेचारशे ते पाचशे किलोमीटर अजून पुढे प्रवास आहे
हम्म हम्म
असं आहे. त्यामुळं रात्री कुठं किती अंतर ड्रायव्हर आहे ना, शेवटी गाडी रात्रभर चालवणं शक्य नाही.
हम्म हम्म. नाही, कसं आहे, पावसाचे दिवस आहेत, थोडं हळूहळू आरामातच जावा, कारण की
पण मला आपल्याला सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला हे समीकरण सगळ्या प्रशिक्षणार्थींनी उपस्थित राहणं अत्यंत महत्वाचं आहे.
हो ना, प्रशिक्षणार्थी जोपर्यंत संख्याबळ दाखवत नाही तोपर्यंत कुठल्याही आंदोलनाची दखल घेतल्याच जाणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
हो, ते खूप महत्वाचं आहे सर.
नेतृत्व सगळे प्रयत्न करत आहे, परंतु प्रशिक्षणार्थी काय करतोय? नुसतं गप्पा गोष्टी व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती, याच्यावर फक्त कमेंटमध्येच फक्त सगळ्यात जास्त संख्या दिसत आहे.
त्यात महत्वाची गोष्ट काय की मी आठ दिवस तीन चार दिवस मी अभिलाल दादांच्या विषयी
हं हं.
खूप सुंदर कमेंट करणारी व्यक्ती होती. मी त्यांना आज विचारलं तर तुम्ही गेले नाही का?
हं. हां हां.
मी ते ते कमेंटवरती माझं लक्ष बारीक होतं.
हां.
तर तुम्ही एवढं एक प्रशिक्षणार्थी एवढं मुलांच्यासाठी करायला लागले, थांब करले तम करले, एवढं काय बोलत होते की बस आता ते म्हणजे आमचं आम्हाला स्वतःला वाईट वाटत होतं की आम्हीच थांबलोय आमच्या कार्यक्रमामुळं. ते आता कार्यक्रम संपला आज बाराला कार्यक्रम संपला महाराज, आज बारा वाजता साडे जेवण नाही, आता जेवण करून थांबणार आहे.
हां. हो ना, दुपारीच लगेच. हं हं.
दुसऱ्या मिनिटात गाडीत बसलोय आपण महाराज.
हो ना, नाही आहे तेवढं तुमचं जे तळमळ आहे.
नाही आपण आपण दुसऱ्या मिनिटात गाडीत बसलो, दुसऱ्या मिनिटात.
हा ना, हा ना.
कार्यक्रम संपल्या संपल्या दरपल्या दुसऱ्या मिनिटात गाडीत बसलो.
हम्म.
तर मी तुम्हाला सांगत होतो की प्रशिक्षणात विचारलं म्हणजे दादा तुम्ही गेले नाही का, म्हणजे मी जाणार नाही सात तारखेला हे त्यांना माहित होतं, पण नाही का?
हा हा. हम्म.
तर नाही म्हणले आम्ही नाही गेलो. मग आता तुम्ही नाही गेले, तुम्ही निवांत बसले आणि ते बिचारे एकटेच बसले तिथं. हा शिकण्याच्या व्यथा मांडण्यासाठी आज पंधरा दिवस होत आले, सोडलेलं आहे पूर्ण शंभर टक्के.
हा. हम्म. हम्म.
हा इस्ता पाण्याच्या थेंबावरती माणूस त्या ठिकाणी आहे. आणि आता पोलीस डिपार्टमेंटला वगैरे फोन करणार आहे तिथं, बाकीच्या गोष्टी म्हणा किंवा जे काय
हा ना. हा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्ही जा.
त्यांचं करून बाकीच्या गोष्टी तिथं काय प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व कसे त्यासाठी पण आपण प्रयत्न करूच ना.
हम्म. हम्म हम्म. नाही, नक्कीच बाबा, काहीतरी आपल्या कार्यशैलीतून त्या उपोषणावर अभिलाल दादाच्या नेतृत्वातून म्हणा की काहीतरी.
आणि तिथं काय नाही, जर समजा सरकार तिथं जर प्रशासक जर सुंदर असेल आणि रिस्पेक्ट करत असेल तर मग आपल्याला आमच्या पद्धतीने मग आपलं मुंबई दिशेने लगेच दुसऱ्या मिनिटामध्ये आपण नियोजन करू.
हम्म. नाही नाही, नक्कीच माऊली, प्रशिक्षणार्थी सुद्धा जे जे समजा शक्य असेल त्यांनी सुद्धा प्रशिक्षणार्थी म्हणून या नात्यानं अभिलाल दादांना पाठिंबा देण्यासाठी तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि उपस्थित राहतील. आपण आशावादी राहूया.
हो राहावं, राहणं गरजेचं आहे, राहावं. कारण खूप लांबची मंडळी आहेत, तिथं आल्यानंतर बाकीचे जे कारण कसं आहे कोणाची गैरसोय पण बाकीचे आता गैरसोय बघणे हा विषय नाही तिथला, हा पण उपस्थित राहणं गरजेचं आहे सध्या.
हो हो हो. नाही नाही.
सोयी बघणं किंवा तिथं राहायची व्यवस्था आहे का, जेवणाची व्यवस्था आहे का,
ब-
ह्या गोष्टी नाही बघायच्या सध्या. त्या उपस्थित राहणं हे महत्वाचं आहे.
हम्म. नाही, बरोबर आहे माऊली, काही हरकत नाही. आपण शांततेनं जावं आणि काही खाऊन घ्यावं आणि अभिलाल दादाच्या उपोषणासाठी नक्कीच काहीतरी आपण आपल्या कार्यशैलीतून काहीतरी तोडगा काढाल.
शंभर टक्के.